उमरेड तालुक्यातील फुकेश्वर येथे अजूनही पुलाची सुविधा नसल्याने ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते आहे. पावसाळ्यात तर परिस्थिती अधिकच बिकट असते. नाल्यावर पूल नसल्याने एस टी बससह इतर वाहनांना थेट पाण्यातून जावे लागते. या मार्गावरून जाणे येणे अतिशय धोकादायक असून कधीही अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शाळा कॉलेजला जाणाऱ्या मुला मुलींना दररोज भीतीतून प्रवास करावा लागतो. पाऊस वाढल्यावर वाहतूक पूर्णपणे ठप्प होते, कारण हा मार्गच एकमेव आहे. ग्रामस्थांचा आग्रह आहे की प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी पूल बांधण्याची पावले उचलावे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात न घालता त्यांना सुरक्षितपणे शाळेत जाता येईल. या समस्येकडे लक्ष्मीकांत भाऊ धोपटे, युवा मोर्चा अध्यक्ष उमरेड यांनी तत्काळ लक्ष देऊन शासन प्रशासनाशी चर्चा करून पूल बांधण्याची मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांनी त्यांच्या या पुढाकाराचे स्वागत केले असून लवकरच या ठिकाणी कायमस्वरूपी तोडगा निघावा अशी अपेक्षा व्यक्त होते आहे.
बसचे आणि मुलं जे आहे हे आता जसं आज पण शाळा पडली आहे यांची है ना मुलांना, म्हणजे किती वर्ष झाले तुम्ही रोड म्हणजे याच रस्त्याने जाता आता आणि या पुलाचं म्हणजे अजूनही काम झालं नाही आहे. कम से कम चार वर्ष झाले ना, चार पाच वर्षापासून जशीच्या तशीच अवस्था आहे. आता हे जे आपला बस ड्रायव्हर आहे यांच्या यांच्याकडून सुद्धा ऐका तुम्ही.
हे अं, हा ब- अगोदर पण आलो होतो तर हा ब्रिज झालेला नव्हता, त्यामुळे गाडीला इथं त्रास होतो, झटका पडतो. त्यामुळे अं, जे अं, चाकाच्या आतमध्ये ॲक्सल म्हणून स्पेअर पार्ट असतो तो तुटून जातो नेहमी.
आपला परसुडी सायकी आणि हळदगाव रोडवरती जी घटना झाली होती त्याच कंडिशनमध्ये आता या सुद्धा रस्त्याची तेच स्थिती झाली आहे. आता रस्ता चांगला आहे पण हा पूल जसाच्या तसाच आहे, म्हणजे पूल राहिलाच नाही आहे, फक्त गोटे आहे. आणि जशी आता मागं पलटता पलटता जशी वाचली आजही तेच स्थिती झाली होती. आणि ड्रायव्हर लोक सुद्धा तेच सांगून राहिले का जसं आता एक्सल तुटला, आज पट्टे तुटले. आता ह्या मुली बिचारा त्या म्हणजे थोडासा विचार करून आला का आम्ही बोलावतो बोलाव का, आता प्रॉब्लेम येतो आपल्याला नेहमी.
तर खड्डे पडल्यामुळे म्हणून इकडे खापरी, डहवा, फुके अं, फुके आपले अं, धाबरापाणी, शिंदेवेली, मरकाट ढोकळा सर्व इथून सगळ्यांनी ह्या रोडनं नागपूरला जाणं येणं करते. म्हणजे ह्या पुलाची अडचण असल्यामुळे तरी पण जातात, म्हणजे तिकडले रोड अं, चांगले.
केशवरला येताना बस ब्रिज नसल्यामुळे खूप सारे दगड वगैरे मधून बस आणावं लागते, त्यामुळे अ, अ, गाडीला खूप प्रेशर पडते आणि गाडीचं भारी नुकसान पण होऊ शकते ब्रिज नसल्यामुळे. गैरसोय पण होऊन जाते, वेळेवर पोहोचत नाही शाळेमध्ये.
गावाला फुकेश्वर या गावात येताना आम्हाला इथे नाला पडते आणि त्या नाल्यामध्ये खूप दगड असल्यामुळे तिथून बस निघत नाही आणि आम्हाला शाळेत जायला, कॉलेज जायला खूप वेळ होत असते. आणि इथे पूल नसल्यामुळे मुलींना इथून पायदळ जावं लागतं आणि पाणी खूप असते आणि इथे बसेस फस फसते.
आणि आम्हाला इथून पायदळ जावं लागतं.
वाघ.
आणि इथे बस फसली आहे आणि शाळेच्या मुली इथे उभ्या आहेत आणि आता आम्हाला शाळेत जायला साधन नाही आहे. हीच एक आमच्यासाठी लास्ट बस होती, ती पण इथे फसली आहे आणि आज शाळेच्या मुलीचं इतकं नुस नुकसान होत आहे की त्या आता शाळेत पोहोचू शकत नाही आहे.